आज आपण निघालो मॅट धुवाय. संपला की विषय.
तर ग्राउंडवरचं मॅट धुवून लय दिवस झालेलं आणि त्यात स्पर्धा चालू असताना अचानक आलेल्या पावसामुळे सगळं मॅट घाण झालेलं.
आता थंडाच करतो सगळ्यांनी.
तर मग ग्राउंडच्या सगळ्या पोरांनी नियोजन घातलं मॅट धुवायचं. मग मॅट न्यायला पहिल्यांदा ट्रॅक्टरचं नियोजन लावलं आणि मग सगळे मॅट त्यात भरून आम्ही निघालो नदीकडे. आणि नदीवर गेल्यानंतर पहिल्यांदा सगळे मॅट खाली उतरून घेतलं. मॅट खाली उतरल्याबरोबर सगळ्यांची दंगा मस्ती चालू झाली आणि त्यातली काही जण शास्त्रज्ञ झाले आणि त्यांनी शोध लावला मॅट पाण्यावर तरंगते. मग काय, मॅट धुवायचं राहिलं बाजूला, कोण मॅटवर झोपतोय, कोण मॅटवर बसतोय आणि काही जण मॅट धुवायच्या कामात व्यस्त. आणि इकडे सगळे मॅट धुवाय व्यस्त होते आणि ह्यो याचा बूट धुवा लागलाय.
क्या करूं इसका, क्या करूं, मार भी नहीं सकता.
कोणत्या मॅटवर बसून धुतोय, कोणत्या मॅटवर झोपून धुतोय, काय निराळच चालू होतं यांचं. यांचं चालून दे म्हणलो आणि मी एक मॅट घेतला आणि गेलो नदीत. आणि सगळे मॅट धुवून झाल्यानंतर एक एक मॅट घेऊन सगळी नदी शिरली आणि नदीत गेल्याबरोबर यांची मस्ती चालू झाली.